नमस्कार, मी माधुरी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. इथे बघा, आज मी माझ्या बागेमधल्या भाज्या तोडणार आहे, म्हणून व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. इथे बघा, मी सुरुवात मिरचीपासून केलेली आहे आणि बघा मिरच्या किती लागलेल्या आहेत. इथे बघा, ह्या ग्रो बॅगमध्ये फक्त 3च मिरच्या लावलेल्या आहेत आणि भरपूर अशा मिरच्या लागलेल्या आहेत. पूर्ण झाड मिरच्यांनी भरून गेलेलं आहे. तुम्हालाही जर भाज्या लावायला आवडत असतील आणि मिरच्या लावायच्या असतील तर नक्की लावा, कारण आता लावल्या तरीसुद्धा खूप छान अशी वाढ होते आणि मिरच्या तुम्हाला घरीच खाण्यासाठी भेटतील, म्हणून नक्की लावा. इथे बघा, मी आता पूर्ण मिरच्या तोडून घेते आणि तुम्हाला मी दाखवते आज मी मिरच्या किती तोडलेल्या आहेत त्या. आणि मला जेवढ्या मिरच्या लागतात तेवढ्याच मी तोडते. इथे बघा, ह्या एवढ्या आज मी मिरच्या तोडलेल्या आहेत आणि अजून बऱ्याचशा झाडावरच आहे. इथे बघा, मी पालक लावलेली आहे ग्रो बॅगमध्ये आणि बघा किती छान अशी वाढ झालेली आहे. तुमची लावायची असेल तर तुम्ही सुद्धा बी विकत आणा आणि बी चांगल्या क्वालिटीचे असले तर पालकसुद्धा छान अशी उगवते. आणि इथे बघा, पूर्णपणे कोवळी पालक आहे आणि दाटसर अशी मस्त उगवलेली आहे. तुमची जर लावायची असेल तर तुम्ही सुद्धा कुंडीमध्ये किंवा ग्रोबॅगमध्ये लावा. पालक ही महिनाभरामध्येच तयार होते आणि आपल्याला घरच्या घरी सेंद्रिय पद्धतीने खाण्यासाठी मिळते, म्हणून तुम्ही सुद्धा नक्की लावा. खूप छान अशी घरच्या घरी आपल्याला पालक खाण्यासाठी भेटते. पालेभाज्या लावण्यासाठी आपण पसरट ग्रोबॅग घ्याव्या किंवा कुंड्या वापराव्या आणि 2-3 तासाचे ऊन भेटेल अशा ठिकाणी ठेवावे, जेणेकरून आपल्या पालेभाज्या फास्ट अशा वाढतील. आणि फास्ट वाढण्यासाठी आपण गांडूळ खताचा वापर करावा, कारण गांडूळ खतामध्ये नायट्रोजनचे प्रमाण असल्यामुळे भरपूर पानांची वाढ छान अशी होते. इथे बघा, आता मला जेवढी पालक लागते तेवढीच मी तोडून घेते आणि तुम्हाला मी दाखवते आज मी किती पालक तोडलेली आहे ती. इथे बघा, पालक तोडून झालेली आहे आणि दिसायला बघा किती सुंदर दिसते, कुठेच पान खराब झालेलं नाही आणि बघा मस्त कोवळी कोवळी आहे. किती छान हिरवी हिरवी दिसते पालक बघा. इथे बघा, हे हिरवी माठ आहे आणि ही मी लावलेली नाही तरीसुद्धा भरपूर अशी कुंडीमध्ये उगवते, कारण मी एकदाच फक्त लावलेली होती पावसाळ्यामध्ये आणि ती त्याच्या बिया काढलेल्याच नव्हत्या. जेव्हा मी माती पूर्णपणे मिक्स केली तेव्हा सगळ्याच कुंडीमध्ये ही हिरवी माठ उगवलेली आहे. तुम्हाला जर हिरवी माठ आवडत असेल खाण्यासाठी तर तुम्ही सुद्धा कुंडीमध्ये लावा, खूप छान अशी फास्ट वाढ होते आणि आपल्याला लवकरच खाण्यासाठी भेटते. इथे बघा, मी भरपूर अशी तोडून घेतलेली आहे, कारण भरपूर ठिकाणी उगवलेली आहे आणि बघा त्याची वाढ सुद्धा किती छान झालेली आहे, पूर्णपणे हिरवीगार दिसते बघा.
बऱ्याचशा माझ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेली होती हिरवी माठ उगवलेली ती, आणि मी एकदासुद्धा आता लावलेली नाही तरीसुद्धा ही परत परत उगवते. मागच्या वेळेस मी पूर्णपणे काढून टाकलेली होती, पण आता ह्यावेळेस मी फक्त कापूनच घेतलेली आहे, कारण पुन्हा छान अशी फुटेल आणि परत आपल्याला खाण्यासाठी भेटेल म्हणून. इथे बघा मी पूर्णपणे कापून घेतलेली आहे आणि अजून बरीचशी काही ग्रो बॅगमध्ये तशीच आहे. इथे बघा किती छान अशी हिरवीगार दिसते बघा हिरवी माठ. आणि तुमची लावायची असेल तर नक्की लावा, खूप छान अशी कुंडीमध्ये सुद्धा होते. इथे बघा ही वांगी आहेत आणि मी वांगी पावसाळ्यापासूनच लावायला सुरुवात केलेली होती आणि जेव्हापासून वांगी लावलेली आहे तेव्हापासून मी भरपूर वेळा तोडलेली आहेत वांगी. जर तुम्ही झाडं लावली असतील तर 3-4 तासाचं ऊन भेटेल अशा ठिकाणी वांगी ठेवा. आणि वांग्यांना कोणतं खत द्यायचं याचा व्हिडिओसुद्धा मी अपलोड केलेला आहे, तो नक्की बघा. आणि चांगले असं गांडूळ खत किंवा शेणखत तुम्ही वांग्याच्या झाडाला द्या. 3-4 तासाचं ऊन भेटेल अशा ठिकाणी ठेवा. तुमच्या वांग्याच्या झाडाला सुद्धा भरपूर अशी वांगी लागतील. कारण बरेचसे विचारतात मला की आम्ही वांगी लावतो तेव्हा फुलंच गळतात किंवा वांग्याची वाढ नाही होत, वांगी लागत नाही, तर त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा, का तुमच्याही घरी तुम्हाला वांगी खाण्यासाठी भेटतील. सुरुवातीला आपण वांग्याची रोपे तयार करावे आणि नंतरच दुसऱ्या कुंडीमध्ये लावावे. आणि कुंडी भरताना व्यवस्थित मातीचे मिश्रण तयार करूनच नंतरच वांगी लावा, म्हणजे आपल्याला घरच्या घरी खूप छान अशी वांगी खाण्यासाठी भेटतील. इथे बघा कारलीचा वेल आहे आणि तो एकच वेल आहे. कारलीसुद्धा आताच लागायला सुरुवात झालेली आहे आणि मस्त पपईवर चढलेला आहे वेल आणि कारलीसुद्धा छोटी छोटीच आहेत. अशी तुम्हाला छोटी कारली आवडत असतील तर नक्की बागेमध्ये लावा, कारण ग्रो बॅगमध्ये सुद्धा खूप छान अशी कारल्याची वाढ होते आणि भरपूर कारले लागतात, आपल्याला घरच्या घरी खाण्यासाठी भेटतील. इथे बघा किती आज मला कारले भेटलेले आहेत ती. आणि ही बघा अजून छोटी छोटी लागलेली आहेत, कारण आता सुरुवात झालेली आहे. फक्त एकच वेल आहे तरीसुद्धा भरपूर लागलेत. इथे बघा पपईसुद्धा लागायला सुरुवात झालेली आहे. इथे बघा तोंडलीचा वेल आहे आणि पसरण्यासाठी खूप छान अशी जागा नाही, पण थोडंसंच इकडे साईडने भिंतीकडे मी नेट बांधलेलं होतं, त्याच्यावरच मी तोंडली पसरवून दिलेली आहे. काही तोंडली बघा वरती कढीपत्ता आहे त्याच्यावर सुद्धा गेलेली आहे आणि पानं आणि तोंडली सारखीच दिसते, त्याच्यामुळे पूर्णपणे शोधून शोधून तोंडली तोडायला लागते. आणि भरपूर अशी लागलेली आहेत, मी थोडीशीच तोडलेली आहेत, अजून भरपूर अशी झाडावर तशीच ठेवलेली आहेत आणि नंतर मी जेव्हा मला लागतील तेव्हा मी तोडून घेणार आहे. इथे बघा किती छान असा वेल पसरलेला आहे आणि हा एकदा वेल लावला ना तर भरपूर असा पसरून जातो आणि आपल्याला भरपूर तोंडली खाण्यासाठी भेटतात.
माझे जर व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच बघत असतील तर लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे प्रत्येक नवीन येणारा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल आणि तुम्हीसुद्धा अशी भरपूर भाज्या माझ्या पद्धतीने लावून बघा. खूप छान असा तुम्हाला सुद्धा रिझल्ट भेटेल जसा मला भेटतो तसा. मी भरपूर माझ्या गार्डनमध्ये भाज्या लावलेल्या आहेत आणि भरपूर भाज्या तोडलेल्यासुद्धा आहेत. आणि मी ज्या भाज्या लावलेल्या आहेत आणि एकही भाजी अशी नाही की ती फेल गेलेली आहे, म्हणून तुम्हीसुद्धा माझ्या पद्धतीने एकदा भाज्या लावून बघा. खूप छान तुम्हाला सुद्धा घरच्या घरी भाज्या खाण्यासाठी भेटतील. इथे बघा आज मला एवढी तोंडली भेटलेली आहे आणि अजून बरीचशी झाडावरच आहे, बाकीची नंतर मी तोडून घेणार आहे. इथे बघा हे नवलकोळ आहे आणि मागच्या वेळेससुद्धा नवलकोळ मी काढलेलं होतं आणि याची बघा किती छान अशी वाढ झालेली आहे. आणि हे खाण्यासाठी सुद्धा खूप छान लागतं. तुम्ही सॅलडमध्ये सुद्धा खाऊ शकता किंवा भाजी केली तरीसुद्धा छान लागते. इथे बघा ही जास्वंदी आहे आणि जास्वंदीला जर तुमच्या फुले येत नसतील तर आता कट करा, कारण मार्चमध्ये खूप छान अशी मस्त फुले येतील तुमच्या बागेमध्ये, म्हणून नक्की जास्वंद कट करा. आणि इथे बघा किती अजून कळ्यासुद्धा आलेल्या आहेत. आणि इथे बघा ही पाठीमागे जास्वंद आहे, जेव्हापासून लावली तेव्हापासून भरपूर फुले यायची, पण नंतर त्याचे शेंडे खूप पातळ झाले होते म्हणून मी पूर्ण कट करून घेतलेले आहे. आणि आता बघा किती छान असे फुटवे आलेले आहेत. आणि ह्या जुन्याच माझ्या जास्वंदी आहेत, त्यालासुद्धा भरपूर फुले येतात लावल्यापासून. आणि हे सुद्धा वरती बघा खूप असे पातळ झालेले आहेत, ते सुद्धा आता मी कट करून घेणार आहे. आणि बघा किती छान अशी फुले आज मला भेटलेली आहेत माझ्या गार्डनमधून. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर Madhuri Terrace and Kitchen गार्डनला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअरसुद्धा नक्की करा.